नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत रेशनच्या तांदूळ आणि हरभऱ्याच्या डाळीचा ढोकळा. आपण बेसन पिठाचा ढोकळा पाहिला आहे, आता आज आपण तांदूळ आणि डाळीचा ढोकळा पाहूया. त्यासाठी मी काय केलं, एक वाटी हरभऱ्याची डाळ घेतली आणि दोन वाटी तांदूळ घेतलेत. ते दोन्ही आता एकत्र करते, त्यांना चांगलं मिक्स करते आणि पाण्या स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घेते. त्याचा तांदळाचा काळपटपणा जाऊस तर तीनदा पाण्याने धुतले, तुम्ही पाहू शकता. आता याच्यात पाणी टाकते आणि हे ना झाकून ठेवते. आता हे सकाळ सकाळ मी धुतलेलं आहे. आता हे दिवसभर असंच ठेवते. पाणी भरपूर टाकायचं, आपली डाळ आहे ना पाणी भरपूर शोषून घेते. आणि आता ना याच्यावर झाकण टाकते मी आणि हे दिवसभर असंच ठेवते. आणि संध्याकाळी ना आता मी दिवसभर ठेवलं, संध्याकाळी आता यातलं हे पाणी मी टाकून देणार. आणि आता हे ना आता आपण एक वाटी डाळ घेतली, दोन वाटी तांदूळ घेतले, म्हणून एक वाटी दही घेणार आहोत आपण, प्रमाण लक्षात ठेवा. आणि आता ना आपण मिक्सरच्या भांड्यात डाळ तांदूळ भिजलेले आणि त्याच्यात थोडं थोडं दही टाकून ते बे मिक्सरवर बारीक त्याची पेस्ट करणार आहोत. आता आपले डाळ तांदूळ भरपूर आहेत, एका एकदम होणार नाही, म्हणून मी ना तीन तीन बॅचमध्ये आता ते बारीक करते तीन वेळेस. मग दही पण तीन वेळेस पुरेल असं टाकायचं आणि पाणी अजिबात टाकायचं नाही. डाळ तांदूळ आणि दही त्याच्यातच आपलं मिश्रण एकदम बारीक होते छान, पाणी नाही टाकण्याची आवश्यकता भासत. आणि जर पाणी टाकलं ना तर मग आपलं मिश्रण खूप पातळ होईल आणि मग ढोकळा आपला चांगला बेक होणार नाही. मग आता ना मी डाळ तांदळाच्या अंदाजाने दही टाकलेलं आहे. आता हे मिक्सरवर बारीक करते आणि एकदम बारीक करायचं, हाताला हे केलं ना मऊ लागावं असं ओबडधोबड कणी लागू नये. तर तुम्ही पाहू शकता आपण दही टाकलं तर किती छान बॅटर आपलं झालेलं आहे. आता जे राहिलेलं डाळ तांदूळ आहे ना ते घेते आणि त्याच्यात दही टाकून ते पण बारीक करते. आणि आता थोडंसं दो दुस तिसऱ्या वेळेस थोडंच राहिले आता दही आणि दही डाळ तांदूळ ते पण नंतर बारीक करून त्याच्यात टाकते. असं मी तीन वेळेस केलेलं आहे. आणि आपलं मिश्रण जर छान परफेक्ट त्याची ही झाली ना, घट्ट पातळपणा त्याचा लक्षात आला ना, तर आपला ढोकळा ना व्यवस्थित बेक होतं आहे. आता ना सगळं मिश्रण झाले, आता मी एकदा ह्याला हाताने चांगलं मिक्स करते आणि त्याला चमच्याने नाही, ए हाताने एकाच साईडनं छान हलवायचं त्याला, मग एकदम परफेक्ट आपलं बॅटर होतं आहे, व्यवस्थित झाले. आता आता ह्याला ना मी रात्रभर झाकून ठेवते तसंच आणि उद्या सकाळी आता तुम्हाला दाखवते. आणि हे ना आपलं इडलीच्या उत्तप्प्याच्या बॅटरसारखं फुगून वरी येत नाही, हे जास्त फुगत नाही, पण ही होतं चांगलं फसफस होतं असं, पण फुगून असं वर येत नाही. उडदाच्या डाळीनं जसं येतं तसं हरभऱ्याच्या डाळीनं फुगून वरी येत नाही जास्त. तर आता मी रात्रभर ठेवलं, सकाळी दाखवते तुम्हाला. तर तुम्ही पाहू शकता आपण फुगून थोडंसं किंचित वरी आलेलं आहे, परंतु बॅटर आपलं व्यवस्थित तयार झालेलं आहे. आणि मी या चमच्याने दाखवते तुम्हाला, तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे ते. आणि आता याच्यातनं आपण हे आपली हळद की हळद पण किंचितशी टाकायची. हळद जर जास्त टाकली ना तर आणि नंतर आपण इनो टाकणार आहोत, मग हळद आणि इनो टाकला की त्याचं असं रिॲक्शन होऊन ते असं लाल लाल पॅचेस उमटल्याने होतं, म्हणून ना किंचितशीच हळद टाकायची. मीठ आपल्या चवीनुसार टाकायचं आपण. हळद आणि मीठ टाकून ह्याला चांगलं फेटून घेते. खूप थोडी हळद टाकायची आणि छान फेटायचं त्याला. आणखीन एकदा चमच्याने व्यवस्थित फेट नाही फेटता आलं तर हाताने फेटायचं. मी चमच्याने हे करून घेतलं, परत विस्परने पण हे करून घेतलं, पण त्यांनी पण व्यवस्थित मला वाटाणा गेलं. नंतर मी ते दोन्ही पण ठेवलं आणि हातानेच छान फेटून घेतलं मी त्याला. मग ते मला छान झालं. आता ना मी इकडं कढईत पाणी ठेवलेलं आहे गरम करायला, उकळायला. आणि कढई मोठी घ्यायची म्हणजे त्याच्यावर आपलं ताट बसावं असं. आणि आता त्या ताटावर ताटाला ना मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे, कारण सोडा टाकायच्या आधी सगळी तयारी करून घ्यायची, पाणी उकळून ताट ठेवून. आणि आता ना एक इनोची पुडी ना मी आपल्या बॅटरमध्ये टाकलेली आहे आणि त्याच्यावर थोडंसं आपण तेल टाकलेलं आहे. आणि इनो आणि तेल टाकलं की हाताने ते व्यवस्थित फेटून घ्यायचं चांगलं, म्हणजे आपलं मिश्रण आहे ना असं फ्लफी झाल्याने होतं. आणि पाणी उकळून आधीच ठेवायचं, ताटाला तेल लावून आधीच ठेवायचं. म्हणजे ही तयारी केली ना मजला म्हणजे आपला इनो ना चांगला ॲक्टिव्ह होतो. नाहीतर मग नंतर तेल लावीत बसलो, नंतर ताट सेट करीत बसलो तर मग ते आपला इनो ॲक्टिव्ह असा होत नाही व्यवस्थित. तर मी ताटात ना ते मिश्रण आपलं सगळं हे केलं आणि त्याला असं एक बाजूला जरा मला जास्त वाटलं म्हणून मी थोडं हलविलं त्याला आणि व्यवस्थित केलं. आणि त्याच्यावर एक मोठं ताट झाकून त्याला आता मी बेक करायला ठेवते. तर मी ना एक बरोबर मला ना बा एक सोळा का सतरा मिनिट लागले मला बेक व्हायला फुल गॅसवर. मी हाताने पाहुलं हे करून तर मला अजिबात हाताला चिटकलं नाही माझ्या. आता मी ते थंड करायला ठेवते. गरम असताना त्याचे वड्या पाडायच्या नाहीत, नाहीतर मग ते व्यवस्थित होत नाहीत, असं त्याचे तुकडे तुकडे पडल्यावानी होतात, म्हणून मी थंड करायला ठेवलेलं आहे. आणि इकडं आपण आता तडका करून घेऊ. तडक्यासाठी तडक्या पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात आता मी मोहरी टाकते आणि हिरव्या मिरच्या आहेत ना आपल्या, त्याला असं चिरा देऊन घ्यायच्या, म्हणजे त्या तेलात टाकल्या की फुटून अंगावर उडून येत नाहीत. आता मोहरी आपली तडतडली की त्यात हिरवी मिरची टाकली तुकडे करून, त्याला कट देऊन आणि त्यात कढीपत्ता टाकल्यानंतर आणि क कढीपत्ता टाकल्यास थोडंसं किंचितसं हिंग टाकलं. आपलं तेल खूप गरम झालं होतं म्हणून मी गॅस बंद केला. आणि आता ही गरम तेलाची फोडणी ना चमच्याने मी ढोकळ्यावर टाकते सर्व बाजूने एकसारखे. आणि आपला ढोकळा पण आता थंड झाला आहे. फोडणी टाकली की मग मी त्याला कट करून घेते. आणि कोथिंबीर टाकायची विसरली, नंतर मी कोथिंबीर टाकते. आणि आता ना मी उलटण्याच्या साह्याने त्याला किंवा आपल्या सुरीच्या साह्याने, उलटण्यापेक्षा ना सुरीनं चांगलं कट होतं आहे. मी सुरुवातीला उलटणं घेतलं पण मला त्याच्यापेक्षा सुरीनं चांगलं वाटलं म्हणून मी नंतर सुरीनं कट केलं. तर त्याच्यानं चौकोनी काप करून घेतले मी. तुम्ही पाहू शकता आपलं एकदम छान झाले, खाली अजिबात चिटकलं नाही ताटाला, एकदम स्पंजी झालेला आहे आपला ढोकळा. तुम्ही पाहू शकता. आता ह्याच्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी करून घेऊया, कारण बेसन पिठाच्या ढोकळ्यासारखं असं त्याला नाही चटणी घेतली तरी चालतं, पण ह्या ढोकळ्याला ना असं पातळ चटणी लागते, म्हणून मी मी त्याच्याबरोबर खायला दह्याची पातळ चटणी करणार आहे. तर तुम्ही ढोकळा पाहू शकता किती फ्लफी झाला आहे ते. तर मग दह्याची चटणी करण्यासाठी ना मी दही घे आणि मिक्सरचं भांडं घेते आता, आणि त्याच्यात ना कोथिंबीर धुवून टाकलेली आहे. त्याच्यातच आता मी आपले डाळं असतात ना ते डाळवं ते डाळवं टाकते, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कशी घट्ट पातळ हवी त्यानुसार. न त्यात नंतर लसण सोललेला, नंतर कढीपत्ता आणि नंतर अद्रकाचे काही तुकडे मी त्याच्यात टाकत आहे. आणि नंतर त्याच्यात मीठ पण थोडंसं टाकते, साखर टाकते थोडी, साखर आपल्या आवडीनुसार, आणि मीठ पण थोडंसं किंचितसं टाकते. त्याच्यात हिरवी मिरची पण टाकायची राहिली. दही टाकते आता. तर तुम्हाला कसं घट्ट पातळ, दही जरा पातळ आहे म्हणून मी डाळ जरा जास्त घेतलं. तुम्हाला हिरवी मिरची टाकते आता तुकडे करून त्याच्यात. आणि आता हे सर्व मिश्रण ना मी मिक्सरवर बारीक करून घेते. आता आपली चटणी पण तयार झालेली आहे. तर तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा थोडी घट्ट हवी असेल तर तुम्ही डाळ जास्त घेऊ शकता, पण ह्या ढोकळ्याला ना अशी पातळ चटणी चांगली लागते बुडवून खाण्यासाठी. तर कसा वाटली तुम्हाला माझा ढोकळा आणि चटणी ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.